आणि आज आमच्यासोबत पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनिल जाधव आणि ह्या प्रचाराची धुरा सांभाळणारे सुजात आंबेडकर आमच्यासोबत आहेत. आंबेडकर साहेब, आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्राचा आपण दोन टप्प्यामध्ये फिरलेला आहात, तर एकंदरीत चित्र तुम्हाला काय?
वंचित बहुजन आघाडीला एक खूप महाराष्ट्रावर मोठा प्रतिसाद मिळतो. इथे हा प्रतिसाद बाळासाहेब आंबेडकरांच्या मागे उभा राहिलेला एक गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला जो प्रतिसाद मिळतोय तो आहे. त्याच्यानंतर एक जो दलितांवरती, बहुजनांवरती भाजप काँग्रेस भाजप आर एस एसनी हल्ला केला, जो एक जातीवाद निर्माण केला, हिंसाचार केला, मारामारी केली, दोन जातींमध्ये दोन धर्मांमध्ये आग लावून तिढा निर्माण करून जो एक दंगे फसवे करायचा प्रयत्न केला, जे एक हिटलरशाही त्यांनी आणली, त्याचा जितका मोठा धक्का बसला होता दलित बहुजन समाजाला, त्याच्यावर मोठा धक्का बसलेला मुसलमान बांधवांना. म्हणून आज जेव्हा ओवैसी साहेब आणि बाळासाहेब आंबेडकर हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा अख्ख्या दलित समूहांना, अख्ख्या बहुजन समूहांना आणि अख्ख्या मुसलमान समूहांना हे आश्वासन मिळाले की ठीक आहे, हे दोन नेते होते जे इंडिव्हिज्युअली वेगवेगळ्या त्यांच्या पातळीवरती लढत होते, आपल्यासाठी उभे राहत होते आणि आज हे दोघं एकत्र आलेत, आपल्यासाठी लढतायत, तर आपण त्यांची साथ दिलीच पाहिजे. म्हणून तुम्ही हे बघताय की महाराष्ट्रभर एक मोठ्या मोठ्या प्रमाणावरती दलित आणि मुसलमानांनी एकजूट होऊन वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्या पुढे मी हे सांगतो की हा प्रतिसाद फक्त दलित किंवा मुसलमानांकडनं नाही येते, आपल्या सर्वांना वंचित बहुजन आघाडीची संकल्पना आणि त्याचं फॉर्मेशन स्ट्रक्चर कसं आहे ते माहिती आहे. आता माझ्याबरोबर अनिल दादा जाधव आहेत, ते वडार समाजाचे प्रतिनिधी आहेत. जसंच वडार समाजाला प्रतिनिधित्व दिलंय, तसंच धनगर समाज, माळी समाज, तेली, साळी, कोळी, मातंग, ढोर, चर्मकार, होलार, महादेव कोळी, कोळी, कोळी आगरी, भंडारी, बंजारा, वंडा वंजारी या सगळ्या समाजांना आज इकडे प्रतिनिधित्व दिलंय. आणि त्यांना हे दिसतंय की ह्यांनी काँग्रेसनी आणि भाजपनी फक्त आणि फक्त ह्या लोकांची मतं घेतली आहेत, पण त्यांना कोणालाही प्रतिनिधित्व नाही दिलं, उमेदवारी नाही दिली, त्यांना त्यांची सत्ता स्थापन करायचा मौका नाही दिला. आणि आज तो त्यांना तो मौका दिसतोय तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपातून. म्हणून आज तुम्हाला हे दिसतंय की महाराष्ट्रभर एक मोठी तिसरी आघाडी, एक सक्षम आघाडी म्हणून तुम्हाला उभी राहते यांना दिसतीये. आणि ह्या आघाडीला फक्त दलित आणि मुसलमानांचा नाही तर अख्ख्या बहुजन समाजांचा, अख्ख्या बहु बहु वंचित समूहांचा आणि वंचित घटकांचा एक खूप मोठा प्रतिसाद दिसतोय.
नाही, आपण बघितलं की वंचित लोकांचा म्हणजे बहुजन समाजाचा जरी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जरी असेल तर तुम्ही सोलापूरमध्ये बघितलं की ईव्हीएमच्या माध्यमातून ईव्हीएममध्ये गडबडी केली जाते, अकोल्यामध्ये ईव्हीएममध्ये गडबडी केली जाते, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हम्म. नाही, मोदींचं नेहमी म्हणणं होतं, सगळ्यांना म्हणणं होतं की मोदीचा सर्जिकल स्ट्राईक हा मास्टर स्ट्रोक होता. माझं म्हणणं वेगळं होतं की मोदींचा सर्जिकल स्ट्राईक हा होता तर तो होता ईव्हीएम. मोदींचा final surgical strike E V M होता. त्यांना जेव्हा कळलं की सत्ता आपल्या हातातनं चालली आहे, धोरण आपल्या हातातनं चाललंय, तर तेव्हा ते वेगवेगळ्या गोष्टी करतात. कुठेतरी जाऊन धर्म धर्म रडतात, कुठेतरी जाऊन सैनिक सैनिक करून रडतात, कुठे जाऊन आतंकवाद आतंकवाद करून रडतात. परवा ते माढ्यामध्ये आले अकलूज इकडे, त्यांनी ते म्हटले की मी मागास आहे, मी ओबीसी मध्ये म्हणून माझ्यावर अत्याचार होतात. त्यांनी ओबीसीसाठी काय केलं तर काही नाही. त्यांनी दलित त्यांच्या काळामध्ये जितके मॉब लिंचिंग झाले दलितांवर, बहुजनांवर, मुसलमानांवर, ते कोणी त्याचे कुठल्याही पंतप्रधानाच्या काळात नाही झाले. ते असताना जे ओबीसींना डावललं गेले, ओबीसींवरती जे अत्याचार झाले ते अजून कुठल्याही पंतप्रधानाखाली नाही झालेले. आणि जेव्हा त्यांना कळते की आता माझ्या हातातून सगळं चाललंय, तेव्हा ते हे करायला लागलेत आणि ते ओबीसी कार्ड हे खेळायला लागले. मी हे सर्वात पहिले सगळ्यांना स्पष्ट करतो की ओबीसी हे कार्ड नाहीये. पण नरेंद्र मोदी सारखा माणूस जेव्हा येऊन रडतो जगासमोर की मी ओबीसी आहे म्हणून माझ्यावर अन्याय होतोय, माझ्यावर अत्याचार होतोय, तेव्हा दुर्दैवानी लोक आणि प्रास्थापिक लोक ह्या ओबीसीला कार्ड हा शब्द वापरायला लागतात. आणि तुम्ही हे बघाल की मोदींच्या हातातनं सगळी सत्ता चालली आहे, सगळी धोरणं सुटतायत. त्यांना साऊथ इंडियामधनं तर व्हाईट वॉश केलं जात आहे, त्यांना हक्काचा जो महाराष्ट्र होता तिकडनं व्हाईट वॉश केलं जात आहे. त्याच्यामुळे त्यांना आता ऑप्शन नाही राहिला म्हणून ते ईव्हीएम खेळायला लागले. त्याच्या पुढे मी जाऊन सांगतो, काल सोलापूरमध्ये, अकोल्यामध्ये तर बरेच कमी प्रमाणावर घोटाळे झाले सोलापूरपेक्षा, पण अकोल्यामध्ये पण प्रॉब्लेम झाले की ईव्हीएम बंद होती, ईव्हीएम लेट चालू झाली, दोन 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 तास उशिरा ईव्हीएम चालू झाली. सोलापूरचा प्रॉब्लेम तर अजबच होता. सोलापूरमध्ये मी शंभरहून जास्त, एकशे अठ्ठावीस काल रात्रीची मीडियाची फिगर आहे, अजून ती वाढली असेल तर मी तुम्हाला अपडेट करेनच, पण एकशे अठ्ठावीस अशी मीडियाची फिगर आहे. इतके ईव्हीएम मशीन्समध्ये प्रॉब्लेम आलेला, ईव्हीएम सील करण्यात आलेत आणि लोकांनी कितीही खोटं म्हटलं तरी माझ्याकडे यावेळेस पुरावे आहेत. लोकांनी व्हिडिओज काढलेत, माझ्याकडे माझ्या पर्सनल फोनवरती व्हिडिओज आहेत. त्याच्यानंतर ह्यापुढे जाऊन सांगतो की आमच्याकडे पण सगळ्यात पहिले कंप्लेंटची हे प्रोसिजर काय असते की जर एक ईव्हीएम मशीनमध्ये प्रॉब्लेम आला तर तिकडच्या पोलिंग ऑफिसरला ते द्यायचं, त्यांना एक पत्र लिहून द्यायचं की हा हा त्रास जाणवतोय, त्याचे ते पत्र घेतात, त्याची रिसिप्ट कॉपी आमच्याकडे. त्याच्यानंतर ते ईव्हीएम सील केलं जातं, जितकी मतं आहेत तितकी लिहिली जातात, त्याची टॅली केली जाते, ती जितकी मतं झाली ते पंचनामा करायला लागतो, तो पंचनामांची कॉपी आहेत आमच्याकडे. सो आता कोणी काय म्हटलं की तुम्ही नुसते बोंबलता, तर मी यावेळेस सगळ्यांना म्हणतो माझ्याकडे पुरावे आणि मी ते वेळ लागली तर प्रसिद्ध पण करेन. त्याच्यानंतर ईव्हीएमचे बरेच प्रॉब्लेम होते. सगळ्यात पहिला प्रॉब्लेम होता की ईव्हीएम थोडा वेळ चालायचा, थोडा वेळ बंद पडायचं. काही काही ठिकाणी ईव्हीएमचा असा प्रॉब्लेम होता की एक एक मत पडायला एक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागायचा. वेराज आपण ईव्हीएमचा रेशो बघितला तर एका तासाला पंचेचाळीस मतं होऊन जातात ईव्हीएमला, तर इकडे एका मताला एक पंचेचाळीस मिनिटं लागायची किंवा अर्धा तास लागायचा. इतकी हळू प्रक्रिया चालायची. काही ठिकाणी ईव्हीएम बंदच पडायचे, दोन दोन तीन तीन तास रिप्लेस करायला लागायचे ईव्हीएम. आणि दोन दोन तीन तीन तास तुम्हाला सर्वांना माहिती आहे मतदानाला केवढा मोठा फरक पडतो. त्याच्यानंतर काही काही ठिकाणी कुठलंही बटन दाबलं तर कमळालाच बटन दाबायचं, कमळाचंच चिन्ह लागायचं. काही काही ठिकाणी त्याच्याहून इतका नीचपणा केलेला की कपबशीचं जे चिन्ह होतं, चौथ्या क्रमांकावर बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर ह्यांचं जे चिन्ह होतं, चार नंबर कपबशीचं बटन होतं, ते कपबशीचं बटनच नव्हतं दाबलं जात. असं एक सहा सात पोलिंग बूथ्सवरती हा प्रॉब्लेम आलाय, एक दहा बारा ईव्हीएम मशीन्स बरोबर हा प्रॉब्लेम आलाय. त्याच्यापुढे एका अधिकाऱ्याने तर गंमतच केली. त्या अधिकाऱ्यांनी काय केलं की आमच्या प्रतिनिधींनी कंप्लेंट केली म्हणून त्या अधिकाऱ्यांनी सगळे बटन दाबून दाखवले की हे बघा सगळं चालतंय. आणि आता मला सांगा, वोटिंग चालू असताना अधिकाऱ्याला त्या मशीनला हात लावायचा अधिकार असतो नाही, तो बटन दाबू शकतो नाही, तो पोलिंग बंद करू शकतो नाही. त्यांनी आमचा प्रतिनिधी असेल तरी त्याला मागे घेऊन जाऊ शकतो ईव्हीएमच्या कापडाच्या तर नाही. तो एक फडकं असतं बघा, एक क्लोजर असतं, त्याच्या मागे ज्यांनी ते गोपनीय राहतं, त्याच्या मागे घेऊन गेला आणि ते बटन दाबवले. तो आमचा प्रतिनिधी असला तरी माझं सर्वात सगळ्यांना म्हणणं आहे की तुम्ही आमच्या समाधानासाठी नका ना करू हे. आमचा म्हणणं काय, आमचा मागणी काय की आम्हाला एक फ्री अँड फेअर, एक खूप जस्ट आणि अनफेअर इलेक्शन पाहिजेत आम्हाला, म्हणजे फेअर इलेक्शन पाहिजेत, काही चिटिंग नकोय. तुम्ही आमच्या समाधानासाठी नाही, तुम्ही लोकशाही टिकून घ्यायला आज निवडणूक करताय, तर ते कुठल्याही अधिकाऱ्यांनी त्याच्याशी खेळलं नाही पाहिजे, टॅम्पर नाही केलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा माझा आरोप आहे की तुम्ही ईव्हीएमला हात कसा लावू शकता एक अधिकारी, आणि सगळे बटणं दाबून कसे बघू शकता? तुम्हाला खेळायचं असेल तर खेळणं घ्या ना, ईव्हीएमशी नका खेळू.
नाही, आपण आता बघतोय की आपण बघतोय आता की सोलापूर झालं, अकोला झालं, या ठिकाणी पॉलिटिकल पार्टीचे आणि अधिकारी हे सुद्धा ह्या याच्यामध्ये ईव्हीएमच्या कांडमध्ये सहभागी आहेत असं याच्यावरून दिसते.
हम्म.
तर उद्या जर हे निकाल जर वेगळे लागले तर आपली भूमिका काय असणार आहे?
भूमिका काय, लोकशाहीचा नियम मानायलाच लागेल. आमची भूमिका आधीपासून हीच होती की आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे. म्हणजे आपण इंडिया टेक्नॉलॉजी म्हणजे डिजिटल इंडिया वगैरे हे मोदींनी कितीही ओरडू देत, ते काय आपल्या भारतात झालं नाही. आपल्या भारतात आज तरुण जरी खूप टेक्नोसॅव्ही असले आणि टेक्नॉलॉजी खूप चांगल्या प्रमाणावर वापरत असले तरी आपण America, Japan, Germany, England, France, Canada ह्या देशांशी आपण टक्करच नाही करू शकत, त्यांच्याशी टक्करच नाही करू शकत टेक्नॉलॉजी या फील्डमध्ये.
आणि इतके सगळे मोठे देश जे आपल्याहून बऱ्याच सगळ्या अर्थाने टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स आहेत, त्यांच्या शेवटून शेवटच्या माणसापर्यंत लिटरसी आणि टेक्नॉलॉजी पोचली आहे, हे लोक बॅलेट पेपर वापरतात. हे इतके ॲडव्हान्स देश, रशिया इन्क्लुडेड, हे लोक ईव्हीएम नाही वापरत. तर मग भारत का हट्ट धरते, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की हे भाजपच्या लोकांनी किती म्हणू देत की ईव्हीएम टॅम्पर नाही केले, माझा पहिला प्रश्न आहे की मग सगळ्यात पहिले ईव्हीएम ला कुठलाही घोळ झाला तर कमळाचं चिन्ह कसं लागतं? पंजा का नाही दिसत, घड्याळ का नाही दिसत, हे कमळाचंच का चिन्ह असतं? त्याच्याहून जास्त मी एनडीएच्या घटक प्रश्न पक्षांना हा प्रश्न विचारतो की मित्रांनो, तुम्ही विचार करा, तुम्ही एनडीएच्या भागात कमळाचं चिन्ह का दिसतं, कधी धनुष्यबाण का नाही दिसत, बाकी एनडीएच्या दुसऱ्या घटक पक्षांचं चिन्ह का नाही दिसत? हा एक मोठा आहे. आणि जर मोदी जर चिन्ह फक्त कमळाचं लागत असेल तर, आणि भाजपवाले म्हणतात त्यांनी टॅम्पर नाही केलं, तर काय मग एलियननी येऊन छेडछाड केली आपल्या ईव्हीएमशी?
बरोबर. आपण बघितलं की आता वंचित बहुजन आघाडीची धास्ती ही या पॉलिटिकल पक्षांनी तर घेतलेलीच आहे, काँग्रेसने घेतली, बीजेपीने घेतली, शिवसेनेने घेतली. त्याचबरोबर आता हे मीडिया तर आपण सुरुवातीपासूनच वंचित बहुजन आघाडीच्या फेवरमध्ये नाही, तरी काही लोक सेक्युलर म्हणणारे जे पत्रकार आहेत, या सेक्युलर म्हणणाऱ्या पत्रकारांनी जसं निखिल वागळे, निखिल वागळेंनी स्वतः एका युट्यूब चॅनलवरती सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला तसं बघितलं तर महाराष्ट्रामध्ये लाखोच्या सभा जरी झाल्या होत असतील तरी त्यांना महाराष्ट्रामध्ये एकही सीट मिळण्याची शक्यता नाही.
हम्म. हम्म.
तर अशा या परिस्थितीमध्ये जे लोक सेक्युलर म्हणणारे लोक सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात बोलले बोलतात, तर यावर आपलं काय मत आहे, आपल्याला काय वाटतं?
माझा सगळ्यात पहिले त्या सगळ्या लोकांना प्रश्न आहे की तुम्ही सेक्युलरिझम सेक्युलरिझमचं ओझं दलित आणि मुसलमान आणि बहुजनांच्याच खांद्यावर का ठेवताय? हा पहिला प्रश्न. मोदींना पाडायचं असेल तर ते अख्ख्या भारताच्या जनतेनी पाडायला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की मोदींनी सगळ्यात जास्त मुसलमानांवर, बहुजनांवर आणि दलितांवर अत्याचार केला म्हणून ह्याच लोकांनी पाडलं पाहिजे. ही लोकशाही आपल्या सर्वांची आहे, हे संविधान आपल्या सर्वांचं आहे. उभं राहायला पाहिजे तर इकडचे दलित, मुस्लिम आणि बहुजन समाज पण आणि इकडचे प्रास्थापिक पण. इकडे लोक शून्य मिनिटात सत्तेसाठी पक्ष बदलतायत, पण लोक आम्हाला बी टीम ठेवतात. आणि दुसऱ्या इकडचे जे सेक्युलर लिबरल्स आहेत त्यांना मी प्रश्न विचारतो की तुमची ही अपेक्षा आहे की दलित, मुसलमान, बहुजनांनी मोदीला पाडावं, तुम्ही तुमच्या फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपमधल्या भक्तांना तरी कन्वर्ट करू शकता का, हे विचार करा पहिले.
नाही, माझा थेट प्रश्न आहे की निखिल वागळेंच्या भूमिकेवर आपलं काय मत आहे?
निखिल वागळेंची भूमिका खूप तटस्थ राहते, ते दोन्ही बाजूनी बोलतात. जर तुम्ही त्यांचं ट्विटर बघितलं तर त्यांचं चार दिवसापूर्वीचं एक वाक्य ट्विट होतं की काँग्रेस आणि भाजप एक नाण्याच्या एकाच बाजू, दोन एकाच नाण्याच्या दोन वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत आणि महाराष्ट्राचं नशीब खूप चांगलं आहे की आपल्याला व्हीबीए सारखा ऑप्शन आहे. हे निखिल वागळेंच्या ऑफिशियल व्हेरीफाईड ब्लूटिक असलेल्या ट्विटरवरनं आलेलं ट्विट हे मी स्वतःहून नाही बोलवते, तुम्ही अजूनही ट्विटरवरती जाऊन बघू शकता. त्याच्या थोडे दिवस आधी जेव्हा दहा तारखेला सोलापूरमध्ये एक जंगी रॅली घेतलेली तेव्हा त्यांनी असदुद्दीन ओवैसी बोलतानाचा एक फोटो ट्विट केलेला आणि हे म्हटलेलं की असदुद्दीन ओवैसी बोलतायत बाळासाहेब आंबेडकर यांच्या ह्यांच्या सभेसाठी, ह्यांच्या लोक लोकसभा उमेदवारीसाठी आणि त्यांना मतं मिळवायला. माझी ही खूप मनापासून इच्छा आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी सुशीलकुमार शिंदेला पाडावं आणि त्या भाजपच्या महाराजांना पण पाडावं, अशी निखिल वागळेंची ट्विट आहे. हे मी स्वतःहून बनत नाही. म्हणून निखिल वागळेंनाच माझा प्रश्न आहे की म्हणजे तुम्ही दोन्ही बाजूनी का बोलताय? एक काहीतरी फर्म स्टँड घ्या.
नाही, आपण बघितलं निखिल वागळेंनी असं जसं निवडणुकीचं वातावरण सुरू होतं तेव्हापासून त्यांनी एकाही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची किंवा बाळासाहेबांची किंवा तुमची कधीही त्यांनी मुलाखत घेतलेली नाही.
हम्म.
परंतु काल परवा काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या उर्मिला मातोंडकरची त्यांनी आवर्जून मुलाखत घेतलेली आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, ते पत्रकार आहेत, त्यांना त्यांचे इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, मुलाखत घ्यायची आहे, त्यांना त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. माझं एवढंच म्हणणं आहे. आमची काही अपेक्षा नाही की कोणी आमची मुलाखत घ्यावी. आम्हाला माहिती होतं की इकडचा प्रस्थापित मीडिया अर्धा भाजपला बांधला गेलेला आहे, नव्वद टक्के तर अंबानीच ओन करतात. पण आता तो फिरला तर काँग्रेसच्याच तर्फे फिरलाय आणि तो वंचितांकडे मीडिया नव्हताच कधी. आणि तो मीडियाला आम्हाला मीडिया आम्हाला काय स्पेसपासनं, मीडिया स्पेसपासनं पण वंचित ठेवते, ही आजची खरी परिस्थिती आहे. आणि मला हे वाटलं नव्हतं की याच्यात निखिल वागळे पण असतील, पण आज ते दुर्दैव आहे.
आपण बघतोय की बीजेपी हे कट्टर हिंदुत्ववादी म्हणून ओळखलं जातं आणि आपण बघतोय की आता प्रज्ञासिंग साध्वी ही जे मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये आरोपी आहे तिला भाजपने उमेदवारी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर तुमची एकंदरीत काय भूमिका असेल?
नाही, हे बघा, तुम्ही भाजपचं जर समजून घेतलं तर ते अँटी अँटी म्हणजे अजून हेट्रेड, कम्युनलिझम, हेट्रेड, कम्युनलिझम ते आणखी आणखी चालू होते. सगळ्यात पहिले अटल बिहारी वाजपेयी, तेव्हा लोकांना वाटले अटल बिहारी वाजपेयी नको, खूप कम्युनल आहेत. त्यांनी सिस्टमॅटिकली प्रायव्हेटायझेशन एज्युकेशनचं केलं, जेणेकरून दलित बहुजनांकडनं शिक्षणाचे अधिकार आणि हक्क दूर जातील. त्यांनी एक कम्युनल वातावरण पेटवलेलं. त्याच्यानंतर अडवाणी आले. लोक म्हटले अडवाणी यांनी रथयात्रा काढली, हे बाबरी मस्जिदमध्ये ह्यांचा बऱ्यापैकी भूमिका होती, हे खूप डेंजर आहेत, ह्याच्यापेक्षा अडवाणी ह्याच्यापेक्षा अटल बिहारी वाजपेयी परवडले. त्याच्यानंतर आले नरेंद्र मोदी. लोक म्हटले अरे हा तर दोन गुजरात दोन हजार दोन मध्ये प्राईम अक्युज्ड आहे, ह्यांनी दंगल पेटवल्या, इतक्या मुसलमानांना पाडलंय, ह्याच्या ह्यांच्या इतका कम्युनल पंतप्रधान भारताच्यात कधी मिळाला नाही, भारताच्या इतिहासात कधी इतका कम्युनल पंतप्रधान मिळाला नाही. त्यांच्या पंतप्रधाना काळीमध्ये त्यांच्या काळीमध्ये बहुजनांवर, वंचितांवर, दलितांवर, मुसलमानांवर जे अत्याचार झाले ते हायेस्ट आहेत. आपल्याला मोदीसारखा बरं, ह्यांच्याहून तर अडवाणी बरे होते. मग आता युपीचे चीफ मिनिस्टर झाले योगी आदित्यनाथ. मग लोक म्हणाले की हे तर गॉन केसच आहेत, यांच्याहून एक वेळ मोदी बरे. आणि आता अशी एक परिस्थिती येते, मला भीती वाटते की लोक म्हणतील योगी बरे, आता प्रज्ञा सांग आपली ही नको सांग साध्वी प्रज्ञा आज परिस्थिती इतकी डेंजर होती आणि बीजेपीचा एकानंतर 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 एक चेहरा अजून कम्युनल, अजून हेट्रेड, अजून डेंजरस आणि अजून टेररिझमकडे जाणार आहे.
आणि एकंदरीत आपण बघतोय की पद्मसिंग साध्वीचं जे स्टेटमेंट आहे की हेमंत करकरेच्या संदर्भात तिनं हेमंत करकरेलाच आतंकवादी ठरवलेलं.
हो, हे मोदी सरकारचं सगळ्यात मोठी खेळी की त्यांनी इकडची न्यायव्यवस्था खिळखिळी केली आहे आणि इकडे ते टेररिझम स्पॉन्सर करतात. म्हणजे त्यांचे जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत ज्या भारतात काम करतात, ज्यांचं नाव आहे आर एस एस, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्रीराम सेना, ह्या सगळ्या टेररिस्ट ऑर्गनायझेशन्स खूप जोराने खूप ताकदीने उभ्या राहिल्या जेव्हापासून मोदी सत्तेत आले. आणि आपल्या सर्वांना माहिती होतं की मोदीच्या खाली मॉब लिंचिंग वाढणार आहेत, ते झालं. आपल्या सर्वांना माहिती होतं की अत्याचार वाढणार आहेत, ते झालं. दलितांना दाबणार आहेत, एक बॅनचं कल्चर येणार आहे, मायनॉरिटीज अल्पसंख्याकांवरती लिंचिंग होणार आहे, अत्याचार होणार आहेत, मारामार होणार आहेत, ते सगळं झालं. पण आपल्या कोणालाच नव्हतं वाटलं की एका बॉम्बस्फोट अक्युजला आज उमेदवारी दिली जाईल. त्याच्यानंतर ते बॉम्बस्फोट अक्युज येऊन म्हणतील की मी एका पोलीस अधिकाऱ्याला ज्यांनी माझ्यावर कारवाई केली त्याला मी श्राप दिला म्हणून ते आज नाही येत आपल्या बरोबर. तर सगळ्यात पहिले मी हे म्हणतो की हेमंत करकरे श्रापानी नाही तर ते शहीद झाले. आणि कुठल्याही माणसानी असं स्टेटमेंट करणं हे लाईटली घेऊ नये. मीडियानी ते थँकफुली लाईटली घेतलं नाहीये, मीडियानी आवाज उचवलाय. माझा त्याच्या पुढे सगळ्यांना विनंती आहे की लोकांनी माफ करू नये, जनता माफ नाही करना चाहिए इसको. आणि त्याच्याहून महत्वाचं की इलेक्शन कमिशन आणि कोर्टनी याची दखल घेतली पाहिजे. आणि इलेक्शन कमिशननी साध्वी प्रज्ञांवरती बॅन टाक बॅन टाकला पाहिजे आणि इलेक्शन उमेदवारी रद्द केली पाहिजे अशा स्टेटमेंटसाठी. कारण पण ते होत नाही, कारण इलेक्शन कमिशन पण स्ट्रॉंग फॉर्म्स नाही घेत, स्ट्रॉंग स्टँड नाही घेत. म्हणजे इकडे एक साक्षी महाराज आहेत, ते येऊन म्हणतात की तुम्ही मला मतं नाही दिली तर मी तुम्हाला भस्म करेन. एक काय घाबरवणं, धमकी आहे, हे अंधश्रद्धेखाली लोकांना फसवण्याची टेक्निक आहे. त्याच्यानंतर ते हे म्हणतात की दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही सत्तेत आलो तर दोन हजार चोवीसची निवडणूक होऊ देणार नाही. तर तुमचं इलेक्शन कमिशन खपवून कसं घेतं ह्या सगळ्या गोष्टी?
बघतोय आपण की सुजातजी आंबेडकरांनी वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा केलेली असते. पुण्यामध्ये आलेले आहेत आणि पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अनिल जाधव यांच्यासाठी आलेले आहेत. सुजातजी, आपण पुण्यामध्ये आलेला आहात, पुण्यामध्ये आजचा आपला कार्यक्रम काय?
पुण्यामध्ये आज एक चार वाजता पदयात्रा काढण्यात येईल आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागांमध्ये एक व्हिजिट करण्यात येईल आणि लोकांशी संवाद साधण्यात येईल आणि चर्चा करण्यात येईल.
उद्या तुम्ही
उद्या नाही.
आज आजच्या याच्यातून पुण्यातल्या मतदारांना आपल्याला तसा सोलापूरचा अनुभव आलेला आहे, अकोल्याचाही तुम्हाला अनुभव आहे, तर हे एकंदरीत तिकडचं वातावरण बघता इतर जे वंचित बहुजन आघाडीच्या समर्थनात लोक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
सगळ्यात पहिले मी हे म्हणेन की सोलापूरच्या लोकांनी बाळासाहेब आंबेडकर यांना दिलं तर फक्त आणि फक्त प्रेम. ते प्रेम संपलं तर मग दिलं त्यांना तर काय तर मत. आणि माझं पुणेकर आणि बाकीच्या सगळ्या लोकांना हेच आव्हान असेल की आपल्या सर्वांना हे कळलंय की भाजप आणि काँग्रेस हे काय वेगवेगळे पक्ष नाही. इकडच्या वंचितांना, इकडच्या मुसलमानांना, इकडच्या दलितांना, इकडच्या बहुजनांना त्यांना कधी त्यांचे न्याय हक्क आणि अधिकार मिळू द्यायचे नाही आहेत. आणि आज वंचित बहुजन आघाडी सत्ता स्थापन करायला निघाली आहे, त्यांची वंचितांना त्यांची सत्ता हाती घेऊन द्यायला निघाली आहे, तर इकडची लोक भाजप आणि काँग्रेस एक होऊन यांच्या विरुद्ध काही काही ठिकाणी लढत आहेत. एक दुसऱ्याला बी टीम म्हणते तर एक आतमधनं मतं ट्रान्सफर करतात कॅन्डिडेट्स पाडायला वंचित बहुजन आघाडीचे. म्हणून मी तुमच्या सर्वांना हेच विनंती करतो की कुठल्याही आव्हान, कुठल्याही अफवांना किंवा कुठल्याही आमिषांना बळी नका पडू आणि तुमच्या इकडचे जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना तुमच्या न्यायासाठी, तुमच्या हक्कांसाठी, तुमच्या अधिकारांसाठी आणि सर्वात पहिले आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या मतदानाच्या अधिकारासाठी हे निवडून द्या आणि आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला नि-, निवडून द्या, जेणेकरून एक वंचितांच्या हा-, वंचितांची एक सत्ता, अ, आपल्या हाती येईल आणि त्याच्यानंतर आपले हक्क, आपले प्रश्न आपण, आपण आपल्यातच सोडू आणि आपल्याला कोणाकडे आपले प्रश्न घेऊन जायला लागणार नाही.